हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो स्वामी कृपेने. स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर आजपासून सुरू झाली आहे आपली नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे. मग आपण सर्वांनीच तुमच्या सर्वांसोबत मी थोडंफार सेवा ज्या आहेत त्या मी कम्युनिटी पोस्टमध्ये तुमच्या सर्वांसोबत लिहून देईल की काय काय सेवा आहेत नवरात्रीच्या. तर ते कारण व्हिडिओमध्ये असं सांगणं होणार नाही, कारण आपले बाकीचे पण त्यामध्ये टॉपिक्स असतात, तर व्हिडिओमध्ये ते सांगणं होणार नाही. तर म्हणून मी कम्युनिटी पोस्टमध्ये तुमच्या सर्वांसोबत देईन. त्याच्यानंतर ही जी देवी आहे ती गणेश गल्ली लालबागची माता इकडची आहे. तर त्यांच्या आगमन सोहळ्यासाठी आम्ही गेलो होतो. तर म्हटलं की तुमच्या सर्वांसोबत सुद्धा शेअर करूयात की कसं असतं सगळं या देवीचं, म्हणून तुमच्या सर्वांसोबत एक ग्लॅम एक असं शेअर करतोय. म्हणजे तुमच्या सर्वांसोबत मी जे शेअर केलं होतं गणपतीमध्ये की गणपतीला गणेश गल्लीचे इथे एक दुसरं घर आहे, तिकडे आमचा गणपती बसतो. तर तिकडेच तिकडे जिथे गणपती बसतो तिकडेच ही देवी बसते. नवसाला पावणारी असं सुद्धा म्हणतात. खूप सारं म्हणजे बरेच वर्ष झाली देवीला, नाईन्टी सेवन का नाईन्टी एट व या वर्षीचं वर्ष आहे दोन हजार चोवीसला. तर खूप जण नंतर हळूहळू सगळी येत होती. त्याच्यानंतर मग देवीचं सगळं जे दागिने आहेत, त्याच्यानंतर मग हातातले शस्त्र अस्त्र आहेत ते सगळं सगळं म्हणजे लावणं सुरू होतं. त्याच्यानंतर ट्रॉली सुद्धा छान खऱ्या फुलांनी अशी मस्त सजून आली होती, गोंड्याच्या फुलांनी. आणि मग त्याच्यानंतर मग आता देवी बाहेर येते तिच्या नगरीमध्ये जाण्यासाठी. तर हे बघा, ही लालबागची माता म्हणून आहे. आणि ही आता हे जे कारखाना आहे ना, हा चिंचपोकळीला आहे. याच वर्षी देवी इकडे बनली आहे मे बी, नाहीतर दरवर्षी तिकडेच बनते जिथे देवी बसते. तर यावर्षी इकडे पण, कारण यावर्षी बघा गणपतीच्या नंतर लगेचच देवी आल्या, तर मग वेळ जो कारखान्यावाल्यांना मिळाला पाहिजे तो नसेल मिळाला, म्हणून इकडे असेल बनायला देवी. सो आता बघा, हा जो व्हिडिओ होता ना हा उभा मी शूट केला होता, आडवा नाही केलाय. सो म्हणून ते तुम्हाला तसं दिसत असेल म्हणजे पुढे पुढे गेल्यावरती. तर आता हा आहे जो व्हिडिओ तो तिसऱ्या दिवशीचा आहे, म्हणजे तीन ऑक्टोबरचा. देवी जेव्हा आपला घटस्थापना असते त्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर आज म्हटलं तुमच्या सर्वांसोबत शेअर करू की कसं काय ह्या माळांचं वगैरे करतो. दोघा तिघा जणांनी विचारलं होतं, छान माळा लावल्या असत्या, कशा काय लावल्यात, आमच्या इथे मोठ्या साईजच्या मिळतात. तर त्या मी तशा अख्ख्या माळा लावत नाही, मी त्या कट करून लावतो, तरच ते नीटनेटकं राहतं. आणि जर मग ते अख्खं लावायचं म्हटलं तर मग आपली मूर्ती कधीतरी छोटी पडते. आणि मग मी तुम्हाला त्या माळा ज्या आहेत ना त्या अशा कस्टमाइज करून सुद्धा भेटतात, बहुतेक ठिकाणी भेटतात. बहुतेक जण सांगतात की आमच्या इथे कस्टमाइज करून मिळतं, म्हणजे हवं तसं त्या आकारामध्ये लोक बनवून देतात. पण आमच्या इकडे तसं नाही. आणि मग मग मला त्या अख्ख्या मोठ्या अशा माळा घ्याव्या लागतात, तर अगदी तशाच घेतो. त्याच्यानंतर बघा आज मी देवींना सर्व ज्या माझ्या देवघरामध्ये जेवढ्या देवी आहेत, म्हणजे तुळजाभवानी, लक्ष्मी, त्याच्यानंतर अन्नपूर्णा, मंगल कलश, तुळजा भवानीच्या वरती जी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे, त्याच्यानंतर तिकडे, त्याच्यानंतर सर्व देवींना, म्हाळसा देवींना असं सर्वांना छान असा मळवट भरला. तर बघा देवीची मूर्ती इतकी सुंदर दिसते, असा प्रचंड असं जिवंतपणा त्या मूर्तीमध्ये मळवट भरल्याने येतोय.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. की जसं की आता तुम्ही बघितलं, आज पूर्ण छान असं मंदिर आपलं सज्ज झालं. एकदम नवरात्रीचा जो पहिला दिवस होता तो एकदम छान असा साजरा झालाय. बघा पिवळा रंग आहे पहिल्या दिवशीचा आणि आज सगळे स्वामींकडे देवींकडे फुलं अशी सगळी पिवळी पिवळी आहेत आणि छान आज आजचा पिवळा रंग जो होता ना तो पूर्ण त्या देवघरामध्ये उतरलेला आहे. माझ्याकडे देवघरामध्ये पिवळ्या रंगाचं वस्त्र सुद्धा होतं, पण नंतर माझ्या मनात आलं की सगळं असं पिवळं पिवळं कसं करणार, कारण फुलं पण पिवळी आहेत, जे आपण गजरे आणले त्यांचं उलन पण पिवळं आहे, तर मग सगळं असं खूपच येल्लो येल्लो आणि ते ओव्हरच वाटेल, म्हणून मी वस्त्र तेच ठेवलं. म्हणजे लाल रंगाचं माझं जे वस्त्र होतं तेच मी वस्त्र ठेवलं आणि छान असं आपलं मस्त प्रशस्त देवघर झालंय. मागच्या वेळेस जेव्हा मी या वेण्या आणल्या होत्या ना बारक्या बारक्या, तर त्या मला कमी पडल्या होत्या, तेव्हा मी तीनच आणल्या होत्या. कमी पडल्या होत्या म्हणजे तेव्हा त्या साईजनी जरा छोट्या होत्या आणि ह्या वेळेसच्या ज्याला मला मिळाल्या तर त्या जरा बऱ्यापैकी मोठ्या होत्या, म्हणजे सर्कल जो होता त्या वेण्यांचा तो जरापैकी मोठा होता, तर मला ते कट करून नीटनेटकं लावता आलं. पण आज सर्व देवींना असं ना मस्त असं मळवट भरलाय. मला खरंच सांगतो तुम्हाला सोना, बारा वाजून गेलाय, खूप एखाद तास एक एक तासच्या पुढे मला वेळ गेला फक्त देवींच्या वेणी आणि मळवट भरण्यासाठी. एक तासच्या पुढे मला वेळ गेला आणि मला आज एवढं छान दिसलं, माझी नजरच हटत नाही. जसं लास्ट टाइम मी सजवलं होतं ना माझं मंदिर, अगदी तसं आज माझं मंदिर सजलंय, पण माझी नजर अशी हटतच नाही की एवढं आज छान आहे. आणि आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे, तर आज मी जाणार आहे लालबागला. म्हणजे आज म्हणजे आज पूर्ण नऊ दिवस आता मी लालबागलाच जाणार आहे, कारण जिकडे आमचं जे जुनं घर आहे तर तिकडे देवी बसते लालबागची माता म्हणून गणेश गल्लीमध्ये, तर तिकडे देवीची छान अशी मस्त आरती असते आणि त्या देवीची आणि माझी एक वेगळी अटॅचमेंट आहे. तर मी तुम्हाला त्याचा एका ब्लॉग करून वगैरे तुम्हाला मी सांगेल. काल रात्री आम्ही देवीला आणायला सुद्धा गेलो होतो, तर त्याचे थोडेफार क्लिप्स घेतले तर ते तुमच्या सर्वांसोबत शेअर करेल. पण तोपर्यंत आज तुम्ही नवरात्रीचा पहिला दिवसाचा जो व्हिडिओ होता तो बघून घ्या. पण आता बारा वाजून गेलेत, पण माझ्याकडे नाईलाज आहे आता माझा उंबरठ्याची पूजा मला करावीच लागेल, कारण ह्या सगळ्यांना मी वेळ दिला, म्हणजे सर्व देवांना माझ्या मी वेळ दिला. तर खरंच छान दिसतंय ना देवघर, मला कमेंट्स मध्ये नक्की सांगा. लास्ट टाइम सुद्धा मी असं सजवलं होतं, फक्त महालक्ष्मी मातेला वेणी नव्हती त्यावेळेला, तेव्हा एवढ्या लोकांनी छान प्रतिसाद दिला, प्लस एवढ्या छान कमेंट आल्या की अक्षरशः लोक काय म्हणायला लागले की मेघांजली ताईच्या नंतर तुझं देवघर आहे. तर असं असावं तुमच्या मतेनुसार, पण माझं देवघर सुद्धा खूप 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 सुंदर आहे. माझे स्वामी सुद्धा एवढे छान दिसतायत ना, आज त्यांच्या पाठी मी लावलंय ते माळा, त्याच्यानंतर एवढे छान असं माझ्या पूर्ण घराचा कारोबार माझे स्वामी सांभाळतात आणि त्या गोष्टीचाच मला खूप आनंद आहे. आणि आजपर्यंत माझ्या घराला माझ्या स्वामींनी एवढी मला साथ दिली आहे ना, माझ्या कुटुंबाला, माझ्या वडिलांना, आईला, बहिणीला, मला मला स्वामींनी इतकी साथ साथ दिली आणि प्लस एवढं सगळं मला स्वामींनी दिलंय की आता काहीही मागण्याची गरज नाहीये माझ्या स्वामींकडे. आणि मेन म्हणजे मी कधी काही मागितलंच नाही देवाला, फक्त मी नेहमी सांगितलं आपलं जे नेहमीच हे ईश्वरा सर्वांना, तेच मी दररोज म्हणतो, बाकीचं काहीही नसतं. आणि बाकीची नित्यसेवा किंवा माळजप असते, असंच माझं देवाचं नेहमीच सुरू असतं. तर नवरात्रीमध्ये मी पुढे काय काय वाचणार, पठण करणार, काय काय करणार ते पुढे उद्याच्या हळूहळू ब्लॉग्स मध्ये तुम्हाला समजत जाईल. नित्यसेवा मी काय काय करणार. आजचं मंदिर तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट्स मध्ये नक्की सांगा. एक मोठी गोष्ट ह्यामध्ये राहिलेली आहे जी मला आता स्वामींकडे बघून आठवली की ती म्हणजे स्वामींची माळा. स्वामींची माळा मी हे जेव्हा लावतो ना पाठीमागे तेव्हा स्वामींना मी मुकुट घालत नाही, कारण ते मुकुटामुळे पाठचं सगळं दिसत नाही. तर माळा मात्र घालतो, पण आज माळा सुद्धा विसरलेलो आहे. तर काय नाही, आता माळा घालतो आणि छान तुम्हाला असं स्वामींचं आणि माझ्या सर्व देवींचं असं छान आज तुम्हाला मी दर्शन देतो. नजर लागेल असं आज माझं सुंदर देवघर सजलंय.
तर नेहमीप्रमाणे तुमच्या सर्वांसोबत जसं मला जमलं अगदी तशा पद्धतीने तुमच्या सर्वांसोबत आज मी ब्लॉग शेअर केला. तर तुम्हाला सर्वांना आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशा उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आपल्या नवरात्रीमध्ये असेच छान असे व्हिडिओ येतील असं मी प्रयत्न करतोय. एकदम छान छान कॉन्टेंट तुमच्या सर्वांसोबत नवरात्रीमध्ये मला शेअर करता येईल. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये छान एक आरती सुद्धा तुमच्या सर्वांसोबत मी शेअर करणार आहे. तो उद्याचा व्हिडिओ लवकरात लवकर येईल. चला सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.